तुम्हाला जे हवं ते आम्ही द्यावं. आपल्या मनासारखी वास्तू देणारं विश्वसनीय नाव Mundada Builders and Developers. Plots, flats, bungalow, row houses, shops. Amay Mundada. Mobile number शहाऐंशी डबल झिरो पन्नास पंचावन्न पंचेचाळीस आणि शुभम मुंदडा, मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो नऊ झिरो सहा एकोणतीस एकोणतीस.
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
मुडी प्र डांगरी येथे विविध विकास कामांचे थाटात भूमिपूजन व उद्घाटन. अमळनेर तालुक्यातील मुडी प्र डांगरी गावात जिल्हा परिषद व डीपीडीसीच्या जनसुविधा योजनेअंतर्गत विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्या सौ जयश्री अनिल पाटील यांच्या हस्ते उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. आमदार अनिल पाटील यांच्या प्रयत्नातून सदर कामे मंजूर झाली आहेत. ग्रामपंचायत कार्यालयाच्या नवीन इमारतीसाठी मंजूर वीस लाख रुपयांच्या निधीतून होणाऱ्या बांधकामाचे भूमिपूजन माननीय जिल्हा परिषद सदस्या सौ जयश्री पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. यावेळी पंधरा लाख रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या तलाठी कार्यालयाचं उद्घाटन बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच ठक्कर बाप्पा योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या दहा लाख रुपये खर्चाच्या रस्ता काँक्रिटीकरण व चौक सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन लोकनियुक्त सरपंच सौ मंदाबाई भाऊराव पाटील यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने गावामध्ये एक वेगळाच उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी विनोद पाटील तसेच महायुतीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार अनिल पाटील व सौ जयश्रीताई पाटील यांच्या प्रयत्नातून गावात होत असलेल्या भौतिक विकासाबद्दल नागरिकांनी समाधान व्यक्त केले आणि हे कार्य विकासाच्या दिशेने गावाच्या प्रगतीचा ठसा उमटवणारे ठरेल असा विश्वासही यावेळी व्यक्त करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.